नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शौकीन तीनशे दोन या चॅनलवर आलेल्या सर्व बैलगाडा प्रेमींचे मनापासून स्वागत करीत आहोत. जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, जिंती येथील बगाड यात्रेनिमित्त बासष्ट वर्ष जुन्या परंपरेचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान श्री जितोबा केसरी दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी ठिकाण मौजे जिंती, तालुका फलटण, जिल्हा सातारा, जिंती साखरवाडी रोड लगतच आयोजित केलेले आहे. आयोजक आहेत श्री जितोबा देवस्थान यात्रा कमिटी यांनी हे आणि समस्त ग्रामस्थ यांनी हे आयोजित केलेले आहे. सामना नोंदीची प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीची असून गुरुवार दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी सुरू झालेली आहे आणि तेवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत ती असणार आहे. लाईव्ह लॉट दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता काढले जातील आणि झेंडा पंच धनावडे बापू कोरेगाव राहतील व नंबर टेकर हे सुनील झांबरे राहतील. तसेच प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या बैलगाडीस एक लाख एक हजार व आकर्षक ढाल श्री जितोबा देवस्थान कमिटी जिंती यांच्यातर्फे देण्यात येईल व द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या बैलगाडीस पंच्याहत्तर हजार पाचशे व आकर्षक ढाल श्री जितोबा देवस्थान कमिटी देण्यात येणार आहे. तसेच तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या बैलगाड्यास पन्नास हजार पाचशे रुपये व आकर्षक ढाल, तसेच चतुर्थ क्रमांक मिळवणाऱ्या बैलगाडीस तीस हजार पाचशे व आकर्षक ढाल आणि त्याचप्रमाणे पंचम क्रमांक मिळवणाऱ्या बैलगाडीस प पंचवीस हजार पाचशे व आकर्षक ढाल, तसेच सहावे बक्षीस मिळवणाऱ्यास वीस हजार पाचशे व आकर्षक ढाल, सातव्या क्रमांकास पंधरा हजार पाचशे व आकर्षक ढाल आणि आठव्या क्रमांक मिळवणाऱ्यास दहा हजार पाचशे व आकर्षक ढाल. अशा पद्धतीने ही जी होती ती बक्षिसाची रूपरेषा होती. आता आपण पाहूयात कसे या मैदानाचं परिस्थिती आहे किंवा मैदानाचा आढावा घेऊयात. तर आहे मैदानी जे मैदान जे आहे तुम्ही पाहता, मैदानाची तयारी ही गेल्या दीड महिन्यापासून चालू आहे. हे जे संपूर्ण रान तुम्हाला दिसते काळ्या मातीचं रान आहे आणि हे जे तुम्ही फाटे पाहता हे रानात पूर्णपणे तयारी केलेली असून प्रत्येक हे बारा फाटे आहेत आणि ज्या फाट्यांमधील दोन फाट्यांमधील तुम्ही अंतर पाहत असाल तर चौदा फुटाचे अंतर आहे. तुम्हाला सरळ सरळ दिसतच आहे, चौदा फाट्याचं अंतर आहे आणि याची लांबी जी सरळ लांबी जी आहे ती साडेनऊशे फुटाची लांबी आहे. आणि एकाच वेळेस तर मित्रांनो एकाच वेळेस आठ ते दहा गट थांबवण्यासाठीची जागा देखील तयार केली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता कशी परिस्थिती आहे आणि उत्तम प्रकारे मैदान हे तयार केलेले आहे, तयारी केलेली आहे. आणि रेषेच्या समोर ज्याने च्या पुढच्या बाजूला दीड हजार फुटाची जागा तयार केलेली आहे थांबण्यासाठी. आणि तुम्ही स बाजूला पाहू शकता बॅरिकेड्स. हे बॅरिकेड्स जे आहेत ते प्रेक्षकांच्या संरक्षणासाठी लावले गेलेले आहेत. दोन्ही बाजूने लावले गेलेले आहेत. प्रेक्षकांना थांबण्यासाठी भरपूर जागा त्यांनी तयार केलेली आहे आणि समोर कोणत्याही प्रकारचे अडथळे नाही असे त्यांच्याशी मुलाखतीत आमचं बोलणं झालं. त्यातून समजलं की जे अडथळे असतात अशा कोणत्या प्रकारचे अडथळे नाहीत. जसे की बघा विहिरी झाल्या किंवा लाईट पोल, तलाव असे कोणतेही नाही आहेत, अडथळे नाही आहेत, ते पाहू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी जे आता तुम्ही पाहत आहात तर जी पट्टी आहे, जी सुट्टीची पट्टी आणि निकालाची पट्टी, या दोन्ही ठिकाणी कॅमेरे आहेत. एक सुट्टीच्या पट्टीच्या ठिकाणी आणि निकालाच्या पट्टीच्या ठिकाणी असे दोन कॅमेरे लावलेले आहेत. आणि सगळ्यात चांगली बाब म्हणजे बैलगाडा प्रेमींसाठी बैलांना काही दुखापत होऊ नये किंवा काय झाल्यास लवकरात लवकर तिथे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची देखील उपस्थिती त्यांनी केलेली आहे. आणि निकालात पारदर्शकता यावी म्हणून त्यांनी ड्रोनचा वापर केला गेलेला आहे, जेणेकरून लवकरात लवकर समजावं. आणि जसे की ग्रामस्थ आणि देवस्थान कमिटी यांनी यासाठी तरुणांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे असं समजलं देखील आहे. आणि हे जे ॲम्ब्युलन्सची सोय जेणेकरून का काय दुखापत होऊ नये. आता आपल्याला माहीतच आहे की कधी काही ठिकाणी बैलांवर ताबा राहत नाही किंवा होतं असं, त्यामुळे ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे. पिण्याच्या पाण्याची सोय देखील केलेली गेलेली आहे गावकऱ्यांनी आणि यासाठी गावकऱ्यांनी को उत्तम प्रतीचा प्रतिसाद देखील त्यांनी दिलेला आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला भेटलेली असेलच आशा करतो. आणि जास्तीत जास्त तुम्ही आपला बैलगाडा प्रेमींनी इथे हजेरी लावावी हे तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या चॅनलला नवीन असल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सपोर्ट करा व होईल इतका जास्तीत जास्त हा शे चॅनल शेअर करा, व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून पर्सनल बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि बैलगाडा तीनशे दोन हा आपला चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा. तुमचा प्रतिसाद आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी जर नवीन नवीन व्हिडिओ मिळवायचे असतील तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि ठिकाण जे आहे ते आहे सातारा जिल्ह्यातील फलटण येथील जिंती या ठिकाणी रणवरे वस्ती, जिंती साखरवाडी रोड लगतच. हे तुम्ही पाहू शकता मैदानाची परिस्थिती.